India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचा विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा. राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष अरुण भाऊ नितोरे यांची अधिकृत घोषणा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला, मुंबई प्रभारी व्यंकटेश तसेच प्रदेश उपाध्यक्ष नाना गावंडे यांना राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या माध्यमातून समर्थनरूपी अधिकृत पत्र राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष अरुण भाऊ नितोरे यांच्या माध्यमातून प्रदान. आगामी वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीअंतर्गत राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीने महाविकास आघाडीला जाहीर समर्थन दिले असून त्या समर्थनरूपी आशयाचे पत्र राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष अरुण भाऊ नितोरे यांनी महाविकास आघाडीचा घटक पक्ष असणाऱ्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला, मुंबई प्रभारी व्यंकटेश तसेच प्रदेश उपाध्यक्ष नाना गावंडे यांना सुपूर्द केले असून त्यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे महाराष्ट्र अध्यक्ष अर्जुन गालफडे, राष्ट्रीय उपाध्यक्ष अनिल मेश्राम तसेच सरचिटणीस तुषार वाघमारे तथा असंख्य पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी ही गत अनेक वर्षांपासून शेतकरी, कष्टकरी, दलित, वंचित, शोषित समाजाच्या तसेच विशेषतः महिलांच्या अनेक मूलभूत प्रश्न तसेच समस्या निर्मूलनाबाबत कार्यरत असून राज्यातील शहरी तसेच ग्रामीण भागात शेतकरी, कष्टकरी, दलित, वंचित, शोषित समाजासाठी असंख्य सामाजिक उपक्रम तसेच वेळप्रसंगी शासनाविरोधात आंदोलने देखील राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या माध्यमातून करण्यात आली आहेत. महाविकास आघाडीला देण्यात आलेल्या समर्थनाबाबत आपली भूमिका स्पष्ट करताना राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष अरुण भाऊ नितोरे यांनी महायुतीच्या काळात वाढती बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांना हमीभावाअंतर्गत देण्यात आलेली खोटी आश्वासने अशा इतर अनेक मुद्द्यांबाबत असफल ठरलेल्या महायुती सरकारवर जोरदार निशाणा साधला. तसेच परिवर्तन हा निसर्गाचा नियम असून मतदारांना नेहमीच गृहीत धरून चालणाऱ्या महायुतीच्या सरकारला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी मतांमध्ये विभाजन नको याच महत्त्वपूर्ण उद्देशातून राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराच्या विजयासाठी जाहीर पाठिंबा देत असल्याचे राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष अरुण भाऊ नितोरे यांनी स्पष्ट केले. तसेच महाविकास आघाडीतील सर्वच उमेदवारांच्या विजयासाठी राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या माध्यमातून राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे कार्यकर्ता ते सर्वच पदाधिकारी अथक प्रयत्न करतील असा विश्वास देखील त्यांनी यावेळेस काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांना दिला. तसेच यावेळेस सत्तांतर होणारच असा आशावाद देखील त्यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.